लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडून रवींद्र धंगेकर यांचं नाव आता निश्चित झालेलं आहे. धंगेकरांचा प्रचार अजून चालू झालेला नाहीये, मात्र त्याआधीच नाराजी नाट्य थोडंसं चालू असल्याचं महाविकास आघाडीमध्ये पाहायला मिळतंय. कारण सध्या काल एक बैठक पार पडली, महाविकास आघाडीची समन्वयकांची जी बैठक होती त्या बैठकीमध्ये ठाकरे गटाकडून कसबा विधानसभा जो आहे तो शिवसेनेला देण्यात यावा अशा प्रकारची मागणी करण्यात आली आहे. किंवा मग जर शिवसेनेला हा कसबा मतदारसंघ देणार नसतील किंवा मग देण्याचे तसं जर त्यांनी जाहीर केलं नाही तर आम्ही यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये रवींद्र धंगेकर यांच्या प्रचारात सहभागी होणार नाही अशा सुद्धा चर्चा आहेत. या चर्चा कितपत खऱ्या आहेत, नेमकं या बैठकीत काय घडलं यावरच बोलण्यासाठी माझ्याबरोबर शिवसेनेचे शहर प्रमुख संजय मोरे आहेत. दादा, काय सांगाल, बैठक पार पडली, नेमकं काय झालं बैठकीत?
लोकसभा निवडणूक जाहीर झाली. आमदार रवींद्र धंगेकर यांना महाविकास आघाडीच्या वतीनं काँग्रेस पक्षामार्फत लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली. आत्ता जे ज्या मतदारसंघाचे आमदार आहेत कसबा मतदारसंघाचे, ते लोकसभेमध्ये निवडून गेल्यानंतर कसबा मतदारसंघाचा आमदारपद खाली होईल. आम्हाला खात्री आहे की रवींद्र धंगेकर महाविकास आघाडीच्या माध्यमातून चांगल्या मताधिक्यानं खासदार होणार आहेत. मग हा कसबा विधानसभा मतदारसंघ गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनेची मागणी आहे की शिवसेनेला या ठिकाणी लढायला संधी मिळावी. शिवसेना प्रमुखांनी पुण्यातली शिवसेनेची मुहूर्तमेढ ह्या कसबा मतदारसंघातनं रोवली, कसबा पेठेतनं रोवली आणि ती मुहूर्तमेढ त्याचं रोपटं लावलं आणि त्याचा वटवृक्ष पुणे शहरामध्ये वाढला. अनेक ज्येष्ठ शिवसैनिक आजही हयात आहेत जे साहेबांची आठवण सांगतात. कसबा मतदारसंघ आपला अगदी कट्टर आहे. इथली आमची आजही संघटनात्मक बांधणी मजबूत आहे. त्या जीवावर आम्ही धंगेकरांना मदत केल्यामुळे माननीय आदित्य साहेब यांच्या सभेमुळे, त्यांच्या रॅलीमुळे हा विजय संपादित झाला, हे काँग्रेसही मान्य करतं. जर का धंगेकर खासदार होत आहेत आणि होणारच आहेत तर मग ती जागा शिवसेनेला का नाही, अशी आमची सर्व पदाधिकाऱ्यांची मागणी आहे. ती आम्ही काँग्रेसकडे लावून धरली, महाविकास आघाडीत लावून धरली आणि आमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडे लावून धरली आहे. आता कसबा मतदारसंघ आम्हाला मिळालाच पाहिजे.
तुम्ही मिळालाच पाहिजे अशी मागणी केली इथपर्यंत तर ठीक आहे, मात्र तुम्ही असं काही म्हणालेलं आहात का, म्हणजे असं काही निर्णय तुमचा अंतर्गत शिवसेनेकडून uddhavthackeray गटाकडून असं झालाय का की जोपर्यंत जाहीररित्या आम्हाला ही जी मागणी आहे तुमची कसबा देण्याची ती जाहीररित्या तुम्ही कुठेही सांगत नाही किंवा तसं काही तुमच्यामध्ये ठरत नाही महाविकास आघाडीमध्ये, तोपर्यंत तुम्ही रवींद्र धंगेकरांच्या प्रचारात सहभागी होणार नाही आहात?
पुण्याच्या महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये हे आमच्या पदाधिकाऱ्यांनी मागणी केली, पण हे सर्व निर्णय ना काँग्रेसमध्ये या ठिकाणी ठरले जातात ना आमच्याकडे या ठिकाणी ठरले जातात. ही दोन्ही पक्षांच्या वरिष्ठांकडे, दोन्ही पक्ष, तिन्ही पक्ष महाविकास आघाडीचे वरिष्ठांकडे ही बातमी पोहोचवतील. तिथंसुद्धा आम्ही हिरिरीने हा मतदारसंघ शिवसेनेलाच मिळाला पाहिजे अशी आग्रही मागणी करतोय. नव्हे तो निर्णय घडवून आणूच अशा प्रकारच्या एकूण आमच्या बैठका आता सुरू होतील. आम्ही तो मतदारसंघ हक्कानी हट्टाने मागून घेणार आहोत आणि तो आम्हाला मिळेल याची आम्हाला खात्री आहे. प्रचाराचा विषय झाला, धंगेकरांच्या प्रचारात उतरलो आम्ही तरच धंगेकर खासदार होतील हे आम्हालाही माहिती आहे. आम्ही त्यांचा प्रचार करणार आहोतच, त्यांना खासदार करणार आहोतच, तेव्हाच तो मतदारसंघ कसबा आम्हाला मिळणार आहे.
दादा, कसबा मागताय तुम्ही, मात्र कसब्यासाठीचं एखादं नाव कुठे चर्चेत आहे का? तुम्ही स्वतः त्यासाठी इच्छुक आहात का?
मी आहे, आमचे नगरसेवक आहेत, काही शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, उपशहर प्रमुख आहेत, विभाग प्रमुख आहेत, असे अनेक जे स्थानिक कसब्यामध्येच राहतात असे अनेक जण आमच्याकडे इच्छुक उमेदवार आहेत. आणि कोणाला जरी उमेदवारी मिळाली तरी त्या एका उमेदवाराचं आम्ही जो वरिष्ठ निर्णय देतील त्या उमेदवाराचं काम सगळे शिवसैनिक जोमाने करू.
नक्कीच तुम्ही आत्ता म्हणालात की जोपर्यंत तुम्ही साथीला नाही आहात तोपर्यंत रवींद्र धंगेकर खासदार होऊ शकत नाही आणि तुम्ही धंगेकरांना खासदार करणारच आहात. मात्र जेव्हापासून त्यांचं तिकीट डिक्लेअर झालंय तेव्हापासून अंतर्गत काँग्रेसमध्ये सुद्धा थोडीशी नाराजी आहे, आबा बागुल सुद्धा नाराज असल्याचं पाहायला मिळतंय. तर या सगळ्याचा फटका कुठेतरी मताधिक्याला बसेल असं वाटतंय?
इच्छुक अनेक असतात प्रत्येक पक्षामध्ये, त्याला आमचा शिवसेना असेल, काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी असेल, सगळ्या पक्षामध्ये अनेक कार्यकर्ते अनेक वर्ष काम करतात, त्यांनी इच्छुक का होऊ नये? पण एकदा वरिष्ठांनी उमेदवारी जाहीर केली तर बाकीच्या इच्छुकांनी त्या उमेदवाराचं इमानीतबारे काम करावं. काँग्रेसमध्ये तेच होईल. आमच्याकडे कुठेही भांडण नाही आहेत, कुठेही नाराजी नाही आहे. आम्ही अगोदर मतदारसंघ आम्हाला मिळावा म्हणून आमच्या मित्रपक्षांबरोबर हट्ट करतोय, पक्षाकडे हट्ट करतोय, नव्हे ती मागणी लावून धरतोय. नाराजी थोडे दिवस असते, ती कमी होईल याची आम्हाला खात्री आहे. ती काँग्रेसमधली असेल, राष्ट्रवादीतली असेल, ज्या ज्या पक्षाला महाविकास आघाडीची उमेदवारी मिळाली आहे त्या पक्षामध्ये अनेक इच्छुक असतात. नाराजी हे होतं, काही दिवसांनी वरिष्ठ येतात, समजूत काढतात, काही अनेक गोष्टी अंतर्गत चर्चा होते आणि वाद मिटला जातो.
नक्कीच माझ्याबरोबर संजय मोरे होते. जसं त्यांनी आपल्याला सांगितलं की आत्ता ज्या चर्चा चालू आहेत की जोपर्यंत कसबा विधानसभेचा मतदारसंघ जो आहे तो शिवसेनेला देणार असं जाहीर करत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रचारामध्ये सहभागी होणार नाही, तर या गोष्टीत तितकंसं तथ्य नाहीये असं मोरेंनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे आम्ही प्रचारात सहभागी होणार आहोत, मात्र हा आमचा हट्ट आहे, ही आमची मागणी आहे की यंदाच्या विधानसभा निवडणुकांमध्ये कसब्याचा मतदारसंघ जो आहे तो शिवसेनेला देण्यात यावा. त्या जोमाने तयारीसुद्धा शिवसैनिकांची चालू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे येत्या काळामध्ये कसब्यामधून आपल्याला शिवसैनिक उभा राहिलेला पाहायला मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पुण्याहून Samruddhi Jadhav, top news Marathi.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.